शरीराच्या सर्व नसा उघडण्यासाठी आयुर्वेदिक उपाय. कापूर आणि लिंबू किती उपयुक्त आहेत. दिवसातून एकदा तरी हा सोपा उपाय करून पहा. तुम्हाला डोक्यावरील केसांपासून ते पायाच्या बोटांपर्यंत सर्व नसा मोकळ्या झाल्याचे स्पष्टपणे जाणवेल. डोक्यापासून पायाच्या बोटांपर्यंत तुम्हाला एक प्रकारचा विद्युत प्रवाह जाणवेल. तुमच्या शरीरातील नसा मोकळ्या झाल्याचे तुम्हाला स्पष्टपणे जाणवेल. हात आणि पायांमध्ये मुंग्या येणे लगेच थांबते. जुने गुडघेदुखी आणि कंबर, मान किंवा मणक्यातील कोणत्याही नसा दाबणे किंवा कडक होणे, मानाके पूर्णपणे बरे होईल. जुने टाचांचे दुखणे देखील बरे होईल. या उपायाने बरेच लोक लाखो रुपये वाचवू शकतात. भेगा पडलेल्या टाचा आणि मृत त्वचा निघून जाते आणि पाय मऊ होतात आणि यामागे विज्ञान आणि आयुर्वेद आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला घरी उपलब्ध असलेल्या दोन गोष्टींची आवश्यकता आहे, कापूर आणि लिंबू. हा उपाय करण्यासाठी दीड ते दोन लिटर कोमट पाणी घ्या, ज्याचे तापमान पाय सहन करू शकतील तितके गरम असावे. त्यात अर्ध्या लिंबाचा रस पिळून घ्या आणि नंतर लिंबू देखील पाण्यात टाका. मग दुसरी गोष्ट म्हणजे कापूर, कोणताही कापूर. तीन कापूर गोळ्या बारीक करून पावडर बनवा. ही पावडर पाण्यात मिसळा. नंतर तुमचे पाय पाच ते दहा मिनिटे पाण्यात ठेवा. पाय पाण्यात टाकताच डोक्यापासून पायापर्यंत एक प्रकारचा प्रवाह तुम्हाला जाणवेल. तुमच्या डोक्यावरील केसांपासून ते पायाच्या बोटांपर्यंत सर्व नसा मोकळ्या झाल्याचे तुम्हाला स्पष्ट जाणवेल. याचे कारण असे की आपल्या पायांमध्ये एकशे बहात्तर प्रकारचे प्रेशर पॉइंट्स असतात, जे आपल्या शरीरातील सर्व नसांशी जोडलेले असतात. लिंबू आणि कापूर असलेले हे कोमट पाणी हे एकशे बहात्तर प्रकारचे दाब बिंदू सोडते आणि शरीरातील सर्व नसा पुन्हा सक्रिय झाल्यासारखे आणि पूर्णपणे मुक्त झाल्यासारखे वाटते. या उपायात तुम्हाला फक्त पाच ते दहा मिनिटे या पाण्यात तुमचे पाय ठेवावे लागतील आणि हे सकाळी किंवा संध्याकाळी दिवसाच्या कोणत्याही वेळी करता येईल. यामुळे हात आणि पायांमध्ये मुंग्या येणे थांबते आणि जर कोणतीही नसा चिमटीत किंवा कडक झाली असेल तर ती उघडते आणि डोकेदुखी देखील या उपायाने थांबते. ज्यांना मायग्रेनचा त्रास आहे त्यांनी पाण्यात पाय ठेवताच त्यांचा त्रासही थांबेल. जर तुमचे स्नायू कडक असतील किंवा तुमचे शरीर दुखत असेल तर हा उपाय करून पहा. याचे कोणतेही दुष्परिणाम नाहीत आणि हा उपाय सहज करता येतो. हा उपाय पाच दिवस करावा लागेल. हा उपाय सोपा वाटतो पण त्याचा परिणाम खूप चांगला आणि प्रभावी आहे. तो तुम्हाला कोणत्याही प्रकारे नुकसान करणार नाही, तो फक्त तुम्हाला फायदाच देईल. ह्या व अशा निशुल्क माहितीसाठी चॅनेल सबस्क्राईब करा.